Hi friends, SB Marathi व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी तरी श्रद्धा गेली आहे जॉबला. माझं पण आता ड्युटी सकाळी 10 वाजता चालू होत्या. तर मग आता श्रद्धाला जाऊन जॉबला सोडून आलो आहे. तरी youtube आम्ही चालू केला आहे. तरी तुमचा Support आम्हाला हवा आहे. तरी आम्हाला Support करा. जर आम्हाला एवढं जास्त काय एवढं माहीत नाही आहे यूट्यूबमधलं, म्हणजे कसं youtube कसं म्हणजे video कसं करायचं, काय करायचं. तरी पण मी आणि श्रद्धा असं कायम असं video करतो किंवा शॉर्ट video पण आम्ही करतो. तर त्याला तुम्ही भरभरून Support दिला आहे. तरी आता youtube चालवायचं कारण म्हणजे की आम्ही इथं इचलकरंजीमध्ये इथं आहे. मी आणि श्रद्धा इथं इचलकरंजीमध्येच असतो. आम्ही इथं पहिला आम्ही इथून घरी येऊन इथं आलो तेव्हा जॉबसाठीच आम्ही इथं दोघंजण इथं आलो. तरी दोघांना पण जॉब मिळाला आहे. तरी श्रद्धा आणि श्लोक गावीच असतात. म्हणजे त्यांना भेट होते. म्हणजे आम्ही यूट्यूबवरनं youtube म्हणतो, व्हॉट्सअपवरनं आम्ही video कॉल त्यांनी करतो. किंवा स्वरा म्हणजे स्वरा लहान आहे, त्यामुळं ती सारखं सारखं आठवण काढते किंवा सारखं बोलते की श्रद्धाला विचारते की कधी येणार मम्मी, कधी येणार पप्पा. तर कसं आहे, काम म्हणजे कसं आठवड्याला एकच सुट्टी असते ना, त्यासाठी आम्ही जास्त जाऊ नाही शकत तिथे. तरी पण आम्ही आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं एकदा जाऊन भेटून येतो श्रद्धाला. श्रद्धाला घेऊन जातो. श्रद्धा आणि मी दोघंजण मिळूनच जातो. दोघांनी म्हणजे कसं होते की तिची सुट्टी असली तर माझी सुट्टी नसत्या, की तिला सुट्टी होती म्हणजे सुट्टी असत्या तर मला सुट्टी नसत्या. तसं आम्ही 15 दिवसातनं एकदा असं पोरांना स्वराला श्लोकला जाऊन भेटून येतो. तरी पण त्याने अजून लहान आहे, तर स्वरा एकदम लहानच आहे. ते सारखं सारखं आठवण काढते की पप्पा मम्मी लवकर या, भेटायला या. तर कसं काय कामानिमित्त आम्हाला जायला पण मिळत नाही. म्हणजे कसं होतं की सारखं सारखं घराकडे गावाकडे जाऊन यायचं आणि सारखं सारखं आठवड्याला जाऊन भेटून यायचं. त्यामुळं आमचे 1000 रुपये असं खर्च कायमचा खर्च असं होतातच. त्यामुळे आम्ही जास्त भेटतच नाही. आम्ही video कॉलच करतो, पोरांना तरी भेटतो. तर आता आणि काल आणि फोन केली ती स्वरा, तिला जरा पोटात जरा दुखत होतं, त्यामुळं की पप्पा या, मम्मीला तरी घेऊन या, आठवण येत आहे. तर बघूया आज तरी. म्हणजे कसं व्हायलं आहे की पेमेंट इथं आम्ही भाड्यानेच आम्ही राहतो, मी आणि श्रद्धा इथं आम्ही भाड्यानेच राहतो. म्हणजे इथलं म्हणजे आम्हाला आमचा खर्च पण इथं आहे, त्यामुळं सुट्टी घेऊन जायचं म्हणजे अवघड होतं आहे. म्हणजे कधी सुट्टी घेतलं तर पेमेंट वगैरे सगळं कमीच मिळते ना, त्यासाठी आम्ही जास्त करून जायत नाही. 15 दिवसातून एकदाच असं जाऊन भेटून येतो. तर बघूया आज, म्हणजे पेमेंट पण अजून श्रद्धाचं पण पेमेंट झालं नाही. श्रद्धाचं कसं आहे, अजून फर्स्ट म्हणजे पहिलाच अजून महिना आहे, म्हणजे अजून पहिलं पेमेंट एक पण पेमेंट अजून व्हाय नाही. तर माझं पण आता पेमेंट झाल्यावर जायचं असं म्हणतो आहे. तर आज काल स्वराला पोटात दुखायला तर म्हणून सारखं फोन करायला ते या या म्हणून. तर बघायचं आज ॲडव्हान्स मिळतो आहे का, तर असं संध्याकाळी मग जाऊन भेटून यायचं पोरांना. तर YouTube चालू करायचं कारण म्हणजे काय की YouTube चालू करायचं कारण म्हणजे की काय असं की म्हणजे असं आम्हाला पण माहीत नाही की कसं YouTube चालू कसं करायचं आणि काय नाही ते, की असं पेमेंट भेटते आज असं काय नाही. तरी पण आम्ही बघत आहे, YouTube video करतच आहे. बघूया, तुमचा Support असू दे आम्हाला की Support करा आम्हाला. आम्ही video असं म्हणजे दररोज आम्ही असं एक एक तर video आम्ही टाकेल, म्हणजे एक तर video आम्ही पाठवेनच. म्हणजे जास्त मला एवढं जास्त बोलता येत नाही, माझं पण जरासं प्रॉब्लेम आहे. मला पण असं दवाखाना झालेला, म्हणजे पहिला दवाखाना वगैरे खूप झालेला होता मला, म्हणजे जास्त बोलता येत नाही. मला असं गोळ्या वगैरे पण अजून चालू आहेतच. तरी पण आम्ही काम तर मी कामाला ते जातच आहे, म्हणजे जास्त असं बोलाय वगैरे जास्त येत नाही. तरी तुम्ही प्लीज आम्हाला Support करा. आम्ही काम करत करत असं video करत आहे. तर तुम्ही सर्वांना असं सगळ्यांना तुम्ही Support करता, आम्हाला पण तसं Support करा, एवढंच आम्हाला बोलायचं आहे. Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. जर तुम्हाला काही तर असं चुकीचं वाटलं तर कमेंट करून आम्हाला सांगा की असं असं करायचं नसतं की असं करा. तर प्लीज तुम्ही Support पण करा, आम्हाला कळेल की म्हणजे कसं करायचं असते, video वगैरे कसं करायचं असते ते आम्हाला पण कळेल.